अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते बघा, श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे गोकुळ अष्टमी, श्रीकृष्णांचा जन्मदिवस. आता श्रीकृष्ण म्हणजे वीर पुरुषांचा कौस्तुभमणी, यशस्वी, मुत्सुद्दी, विजयी योद्धा, धर्म साम्राज्याचा उत्पादक, धर्माचा महान प्रचारक, भक्तवत्सल, भक्त स्वाभिमानी, ज्ञानी यांची जिज्ञासूंची इच्छा पूर्ण करणारा जगद्गुरु म्हणजे श्रीकृष्ण. प्राचीन भारताचे श्रीकृष्ण हे एक असाधारण असे चरित्र आहे. भगवान श्रीकृष्ण यांचे व्यक्तिमत्व अतिशय प्रभावशाली व महत्त्वपूर्ण आहे. श्रीकृष्ण हे राजनीतीचे ज्ञाता, प्रकांड पंडित आणि धार्मिक जगाचे नेता आहेत. महाभारताचे कृष्ण हे लोकनायक, दुष्टांचा सर्वनाश करणारे, निरपराधाचे रक्षक, धीर वीर आहे. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे दशावतारातील आठवा पूर्ण अवतार आहेत. भगवान श्रीकृष्णांची जनमानसावर अपार मोहिनी आहे. आनंद निधान, दुष्टजनांचा कर्दनकाळ, आदिमायेचा मूलाधार, अनंतरूपी विराट पुरुष, साम्यवादाचा आज्ञजनक, महाभारताचा मूलाधार, तथापि बालगोपाळ कृष्णांचे अपार वेड अनिवार्य आकर्षण जनतेला आहे. कन्हैयाची ही विविध रूपे मन चक्षू समोर तळा तरळायला लागतात. बाळकृष्णाला अंगा खांद्यावर खेळविण्याचे, रिझविण्याचे, गोड कौतुक करण्याचे भाग्य लाभलेली यशोदा माता. साधे भोळे, निरागस, निष्पाप गोकुळवासी वेदांनाही ज्यांचा थांग पत्ता लागलेला नाही तो गोकुळातील गवळणीकडून बोबडे बोल शिकतो. त्याच्या वचनांचा मर्म त्याच्या मातापित्यांना तर कळलाच नाही, पण अज्ञानवंतांना सुद्धा आकलन झाले नाही. गोपाळासंगे नाचण्या बागडण्याचा श्रीकृष्णाला भारीच हव्यास. ते नाचणे, बागडणे, पशुमागे धावणे, गवळणीच्या वाटा अडवून दूध दही मागणे, न दिल्यास दगड मारून माट फोडणे, वासरांना मोकळे सोडून मनसोक्त दुग्धपान करून देणे, दूध दही गोकुळाच्या बाजारात विकायला नेण्यापूर्वी गवळ्यांच्या पोरासोरांना मनसोक्त खाऊ पिऊ घालणे, नाना परीच्या क्रीडा कौतुके यामुळे अपार आनंदाचे भरते येई. सर्व व्याप सांभाळून उपाधीत अडकून न पडता निरुपाधिकपणे प्रपंचात कसे वागावे याचे सर्वोत्तम प्रात्यक्षिक भगवान श्रीकृष्णांनी दाखवून दिलेले आहे. प्रपंच परमार्थात ऐक्य असावे, अद्वैत असावे, त्यात कदापि विसंवाद असू नये. मायेमुळे माणसाला जग हे सत्य वाटायला लागते. वास्तविक जग हे सत्यही नाही, असत्यही नाही. हे सत्य असत्याचे मिश्रण आहे. मायातीत असणारा पुरुष खरा ज्ञानी व सिद्ध पुरुष आहे. कुरुक्षेत्रावर किंकतर्वे मूढ आणि गलित गात्र झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगितली. अर्जुनाची योग्यता तशीच होती, त्याचा अधिकारही तसाच होता. त्याचे श्रीकृष्णाशी परम सख्य होते, पराकोटीचा विश्वास होता. अर्जुनाच्या ठिकाणी माझे रूप पहा, माझे अस्तित्व जाणा असे भगवंतांनी सांगितले. प्रेम किती वेडे होऊ शकते याचे हे मूर्तिमंत उदाहरण आहे. अर्जुनाने पूर्वजन्मीचे काहीतरी सुकृत असल्यामुळे त्याला हे देव दुर्लभ भाग्य लाभले आणि ती परम सुखाचा वाटेकरी झाला. जगात धन, मान, कीर्ती, प्रतिष्ठा सर्व काही लाभते, पण सत्संग गती लाभत नाही. ती ज्याला लाभते त्याच्या जीवनाचे सोने होते. अर्जुनाने शंकराशी झुंज घेतली, त्याला नमवले. अर्जुन कधी युद्धात हरला नाही, तो नेहमी जिंकतच गेला. पराजय जणू त्याला माहीतच नव्हता. जय या नावाने तो ख्यात झाला. त्या अर्जुनाची मोठीच बिकट अवस्था होती. गुरुजन आप्तस्वकीय समोर उभे होते, त्याच्यावर त्यास शस्त्र उचलायचे होते. त्याच्या रक्ताने डागाळलेले हे यश काय कामाचे? त्यापेक्षा ते यशही नको, ते लढणेही नको, शिरावर पापाचा भारही नको. अर्जुनाने गांडीव धनुष्य तेथेच टाकून दिले. तो घाबरा झाला, मोहग्रस्त झाला, काय करावे हे त्याला सुचेना. परंतु अर्जुनाने आपल्या जीवनाची सूत्रे श्रीकृष्णाकडे सोपवली. श्रीकृष्ण त्याच्या जीवनाचा महेश्वर होता, तोच जीवन नौकेचा नावाडी होता. सर्व भाव भावना कर्मे अर्जुनाने भगवंताच्या चरणी वाहिली. कर्तेपणाचा अभिमान सोडून सर्वार्थाने परमेश्वर चरणी विलीन झाला. तेव्हा भगवंतांनी अर्जुनाला दिव्य दृष्टी देऊन आपले विराट रूप त्याला दाखवले. हे अर्जुना, तू आपले कर्तव्य कर्म कर. करता करविता केवळ मी असून तू फक्त निमित्त मात्र आहेस. मी या विश्वाचे अधिकारण असून सर्व काही सोडून तू मला शरण ये. मी तुझा उद्धार करता आहे. हे भगवंताचे उद्गार आपल्यासारख्या सर्वसामान्य जनास दिलासा देण्यास समर्थ आहेत. आपण आपले सकल संकल्प परमेश्वरास अर्पण करावेत. ते तडीस नेण्याची जबाबदारी त्याची. फक्त एक पथ्य आपण पाळले पाहिजे, तेही की आपले संकल्प परमेश्वरी इच्छेला छेद देणारे नसावेत. तो सर्व पाप पुण्याचा भार आपण परमेश्वरावर सोपवावा. भगवान श्रीकृष्णाने जीवनामध्ये अनेक लोकोत्तर असामान्य गोष्टी केल्या. कंसाचा वध केला, जरासंधाला ठार मारले, पुतना राक्षिणीला भुईवर लोळविले, कालियाच्या फणीवर नृत्य केले, लाडू खाल्ले म्हणून यशोदा मातेने जेव्हा श्रीकृष्णाला आपले मुख उघडायला लावले तेव्हा तिला विश्वरूप दाखविले. गोकुळवासींच्या रक्षणासाठी करंगुळीवर गोवर्धन पर्वत तोलून धरला. अर्जुनाला कर्मयोग शिकून कर्म प्रवृत्त केले. द्रौपदीची लाज राखण्यास वस्त्र पुरविले.
भगवद्गीता हा एक महान ग्रंथ असून त्यात मानसशास्त्र, नीती, अध्यात्म, राजकारण सारे काही आहे. अर्जुन एक प्रतिनिधिक पात्र असून त्याच्यासारखी परिस्थिती प्रत्येकाच्या जीवनात कधी ना कधी उद्भवते. कर्तव्य आणि भावना याचा संघर्ष निर्माण होतो. श्रेयस आणि प्रेयस यातून एकाची निवड करावी लागते. पण सारखे भूतकाळात तर कधी भविष्यकाळात हिंद कळते. बुद्धी कुंठित होते, विवेक पांगळा होतो. यावेळी कुणीतरी मार्गदर्शक हवा असतो. अर्जुनाचे भाग्य थोर, त्याची तपस्या किती मोठी, केवढे प्रेम, कसा सख्य भाव, किती ऋतुजा, हे भाग्य आपल्याला कसे लाभणार? ऐल तीरावरून पैल तीरावर घेऊन जाणारा तारणहार आपल्याला कसा मिळणार? परंतु आपण श्रीकृष्णाचे चरित्र वाचले, मनन चिंतन निद्रिध्यास केला तर आपले जीवन निश्चितच समृद्ध होईल, यात शंका नाही. सुख दुःख यशापयशाच्या भोवऱ्यात माणसे गिरक्या घेत असतात, त्यातून बाहेर पडायला असामान्य सामर्थ्य लागते. हे अशा मनन चिंतनातून मिळते, श्री स्वामी समर्थ सेवेतून मिळते. राधा म्हणजे आराधनेचे सामर्थ्य. राधेचा कृष्ण हाच वैकुंठीचा परमेश्वर. तिने आपल्या कल्पना सामर्थ्याने श्रीकृष्णाला पुरुषोत्तमाचे रूप बहाल केले. ती त्यांची प्रकृती बनून पूर्णपणे त्यात सामावून गेली, विलीन झाली, तादात्म्य पावली. राधेला कृष्णाशिवाय वेगळे अस्तित्व नव्हते. ती अंतर्बाह्य कृष्णमय बनलेली होती. कृष्णाच्या बासरीतील स्वर म्हणजे राधा. ती श्रीकृष्णाच्या बासरीत सामावली आणि पुढच्या जन्मी मीरा होऊन श्रीकृष्ण भक्तीचा प्रसार प्रचार तिने केला. आपल्या भावभक्तीच्या मधुर भजनाने जगाला मंत्रमुग्ध केले. कृष्ण चरित्र सागराप्रमाणे अथांग आहे. त्याने श्रमाची महती वाढविली. अर्जुनाच्या रथाच्या घोड्यांना दाना पाणी वैरण दिले, त्यांच्या पायातील शल्य काढली, शेण उचलले, खरारा केला. दुर्योधना घरची पंचपक्वाने त्यागून विदुरा घरच्या कन्या चवीने खाल्ल्या. उत्तम दुर्योधनाची नशा उतरवली. सुईच्या टोकावर राहील एवढीही जमीन देणार नाही अशी वल्गना करणाऱ्या कौरवांना धडा शिकविला. द्रौपदीच्या आर्त हाकेला ऐकून तिचे लज्जारक्षण केले. जी बाजू न्यायाची, नीतीची, सत्याची असते, अंतिम विजय तिचाच होतो. ही चिरंतन शिकवण जगाला दिली. सर्वोदय, समता, अन्योदयाविषयीचा विचार प्रथम भगवान श्रीकृष्णांनीच पुरस्कृत केला. आपल्या देशात लोकशाही समाजवादाची कल्पना आपण स्वीकारलेली आहे. माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी किमान एवढी तरी सुखे मिळायलाच पाहिजे. त्यांच्या अभावी माणसाला माणूस म्हणून जगता येणार नाही येथपर्यंत आम्ही विचार करायला लागलो. हे शुभ लक्षण मानायला हवे. शोषणयुक्त समाज, अन्याय, जुलूम, पिळवणूक, वेठबिगारीतून मुक्त समाज या संकल्पनेचे आद्य प्रेरक भगवान श्रीकृष्णच होते.
श्रीकृष्णा इतकी लोकप्रियता आणि प्रेम इतर अन्य कुणाच्या वाट्याला आलेले नाही. मुळात कृष्ण या शब्दाचा अर्थ होतो मूर्त संयम, इंद्रियाचे घोडे स्वैर न जाऊ देणारा म्हणजे कृष्ण. हृदय शुद्ध आहे, वासना विकार शमलेले आहेत, प्रेमाचा चंद्र फुललेला आहे, आसक्ती अहंकार नष्ट झालेले आहेत. अशा वेळी जीवन सुखावह होते. भगवान श्रीकृष्णाने समाजातील द्वेष मत्सर दूर केला, दंभ नाहीसा केला, गोकुळात आनंदी आनंद निर्माण झाला, दुष्ट दुर्जनांचा संहार करून सज्जनाचे रक्षण केले. जगात जे जे काही दिसते ते ते सारे फसवे असून ती केवळ ईश्वराची माया आहे. ईश्वर या सत्याखेरीज अन्य काहीही नाही. कर्माचा हेतू अंतःकरण शुद्धी हाच आहे. सर्व कर्म करण्याचे कौशल्य म्हणजे योग. कर्माचा आध्यात्मिक परिणाम जाणून केलेले कर्म मनुष्यास दुःखमुक्त करते. गीतेत भगवंतांनी मनुष्याला काही अभिवचन देऊन ठेवलेले आहे. जो दुसऱ्यांच्या कल्याणाची इच्छा करतो त्याची अधोगती होत नाही. त्याच्याजवळ देवी गुणसंपत्ती आहे. तो कधी दुःखी वा पराभूत होऊ शकत नाही. सत्यमेव जयते ही चिरंतन शिकवण आहे. गीताईत भगवंत म्हणतात, मन माझ्यात तू ठेव, बुद्धी माझ्यात राख तू, मग मीची निशंक होशील तू सोये. माझ्या कर्मात जो मग्न भक्तीने भरला असे, जगी निसंग निर्वैर मिळे तो मज तत्पर. श्रीकृष्णाने जगाला तत्वरूपी मार्गदर्शन केले आहे. प्रवृत्ती व निवृत्ती हे माध्यम दिले आहे आणि जीवनातील कर्मयोग समजवले आहे. म्हणून तो जगद्गुरु आहे. भक्ती व ज्ञान जीवनात उतरविले आहे. अशा निष्काम कर्मयोगाचे ज्ञान श्रीकृष्णाने गीतेत दिले आहे. अशा या श्रीकृष्णाच्या मुरलीचे श्रवण म्हणजे गीता आहे. त्याचा आपण अभ्यास आणि आचरण केले पाहिजे. अतिशय उत्कृष्ट जीवन जगू दाखविणारा आणि अतिशय सामान्य रीतीने मृत्यूला सहजरित्या स्वीकारणारा श्रीकृष्ण हा भारताचा आदर्श पुरुष आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीने त्याचा आदर्श स्वतःच्या मनचक्षू समोर ठेवला पाहिजे. त्या दयाघन प्रभूचे स्मरण करून आपण सारे म्हणूया, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. आणि बघा, गोकुळामी गोकुळ अष्टमी निमित्त आपण ही जर काही म्हणजे गीताचा थोडक्यात सार आणि आपल्याला जर ही व्हिडिओ पाहणं झाला तर खरंच मी असं समजेल की तुमचं खरंच भाग्य थोर आहे, तुमच्या कानी हे पवित्र शब्द पडले. आणि हे तरी मला असं वाटतं हा व्हिडिओ ऐकल्यावर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये असे अनमोल्य बदल घडून येतील. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.